श्री साईबाबांच्या कृपेने शिर्डीच्या पावनभूमीत एक अद्वितीय आणि भव्य आध्यात्मिक अनुभव घेऊन येत आहे Shri Saibaba theme park, the wax world.
शिर्डीच्या पर्यटनाला नवा आशय व आकर्षण प्राप्त करून देण्यासाठी हेमंत वाणी यांच्या पुढाकारातून उभारण्यात आलेल्या साईबाबा थीम पार्कचे लोकार्पण माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री यांच्या शुभहस्ते फीत कापून व दीप प्रज्वलित करून करण्यात आले. या थीम पार्कमध्ये श्री साईबाबांच्या जीवन प्रवासावर आधारित देखावे आणि मेणाच्या सहाय्याने साकारलेले वास्तवदर्शी पुतळे हे मुख्य आकर्षण ठरत आहेत. या कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थित माननीय सौ शालिनीताई विखे पाटील, आमदार श्री वैभव पिचड, श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर, शिर्डीचे प्रथम माजी नगराध्यक्ष श्री कैलास बापू कोते, माजी उपनगराध्यक्ष श्री अभय भैया शेळकके, जंगली महाराज आश्रमचे स्वामी विवेकानंद महाराज तसेच इतर महाराजांना सोबत शिर्डी ग्रामस्थ, साई भक्त व शिर्डी पंचक्रोशीतील इतर सर्व मान्यवर या कार्यक्रमात उपस्थित होते. या थीम पार्कचे बारकाईने निरीक्षण करत असताना नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वतःचाच पुतळा बघत आश्चर्य व्यक्त करत चित्रकार हेमंत वाणी यांचे तोंड भरून कौतुक केले.
नाही, आपला आज जो आपण Saibaba theme park wax world अशा प्रकारचं एक आधुनिक प्रकारचं आर्ट गॅलरीचं उद्घाटन आपण आज केलं आहे. आणि मला वाटतं देशामध्ये अशा पद्धतीची आर्ट गॅलरी ही एकमेव असली पाहिजे असं माझं मत आहे. आणि अति सुंदरपणे त्याची आखणी केलेली आहे. आपण काही वर्षांमध्ये पाहिलं की जागतिक दर्जाच्या प्रमाणामध्ये जे आध्यात्मिक कॉरिडॉर उभे राहत आहेत, आता वाराणसीचं कॉरिडॉर उभं राहिलं आहे, काशी विश्वनाथचं असेल किंवा महाकालेश्वरचं आपलं उज्जैनचा कॉरिडॉर आहे, आता त्र्यंबकेश्वर कॉरिडॉर उभं राहत आहे. शिर्डीचं त्या धर्तीवर आपल्याला उभं करायचा प्रयत्न आहे की ज्यामुळे येणाऱ्या भाविकांना अधिक कशा सुविधा मिळतील, आध्यात्मिक त्याचं थीम असली पाहिजे. आज शिर्डीचं ब्युटिफिकेशन आपण जे करतोय, करण्याचा आपला संकल्प आहे, तो एक आध्यात्मिक शहर म्हणून याची वाटचाल राहिली पाहिजे, हा त्या पाठीमागची, त्या आध्यात्मिक कॉरिडॉरची पाठीमागची भावना आहे.
आदरणीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, व्यासपीठावर उपस्थित अकोलेचे माजी आमदार वैभवराव पिचड, अभय शेळके, कैलासबापू कोते, सर्व संत, शिर्डी शहरातील सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले शिर्डी परिसरातील सर्व मान्यवर आणि बाबांचे सर्व भक्त. प्रथमतः हे म्युझियम जे आहे, जागतिक दर्जाचं हे म्युझियम जे आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी हेमंत वाणी आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत यांचं मी साईबाबा संस्थानच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. मागच्या 5-6 महिन्यापूर्वी जे आहे आपल्याशी भेट झालेली होती आणि आपण हे काम जे त्यावेळी दाखवलेलं होतं, म्हणजे एकदम इनिशियल स्टेजमध्ये काम होतं आणि 5-6 महिन्यामध्ये तुम्ही एवढं मोठं म्युझियम जे आहे ते साकार केलेलं आहे आणि हे जागतिक दर्जाचं आहे. म्हणजे म्युझियममधल्या ज्या मूर्ती ज्या आहेत, जे पुतळे जे आहेत ते पाहिले तर हुबेहूबपणा जे आहे, म्हणजे जीव ओतून जे काम आपण केलेलं आहे ते काम जे आहे ते निश्चितच वाखाणण्याजोगं आहे.
मी अनेक देशांमध्ये गेलो, ज्यावेळी मला अनेक सेलिब्रिटींचे अगदी लाईव्ह उभे पुतळे बघायला मिळाले. तर ते बघितल्यानंतर मी सर्व पुतळे सर्च करून त्याची माहिती घेऊन आणि मग असं जर आपल्या साईबाबांच्या या जीवनचरित्रावर किंवा साईबाबांच्या जर केलं तर साईभक्तांना खूप सोपं जाईल की साईबाबांचा फेस कसा होता आणि साईबाबा लाईव्ह स्वरूपात कसे दिसत होते. कारण की अनेक फोटो आहेत बाबांचे वेगवेगळे, 100 वर्ष जुने असल्यामुळे फोटो एक्झॅक्ट फोटो खूप लोकांच्या मनामध्ये किंवा साईभक्तांच्या मनामध्ये कन्फ्यूज असतात. तर त्यासाठी एक असं बाबांचं लाईव्ह स्वरूप कसं दिसेल त्यासाठी मी याच्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि ते पूर्णाकृती करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता इथे तुमचा प्रश्न आहे की हे तिकीट किंवा काय असेल तर याला असणार आहे, कारण की हा पूर्ण रेंटल जागा आहे, माझी रेंटची जागा आहे आणि साई भक्तांना यासाठी मेंटेनन्स हे वॅक्सचं असल्यामुळे त्याला AC आणि टेम्परेचर याच्यासारख्या खूप काही गोष्टी आहेत, तर त्यामुळे ते खूप खर्चिक काम आहे आणि त्यासाठी याला थोडेफार चार्जेस, नॉर्मल चार्जेस असतील. लंडनच्या म्युझियमला 4,500 ते 5,000 रुपये चार्जेस असतो, पण आपण इथे 300 रुपीज चार्ज करणार आहोत.
मला सांगा, साईबाबांचा जो पहिला मजला आहे.
पहिल्या मजल्यावरती पूर्ण स्पिरिच्युअल आहे, तर तिथे बाबांचे 25 पुतळे आहेत आणि दुसऱ्या मजल्यावरती 24 पुतळे आहेत. अजून काही आम्ही दरवर्षी एक एक ॲड करणार आहोत. तर जे बाबांच्या कार्यामध्ये जी लोकांचा सहभाग असेल असे साईभक्त किंवा जे नामांकित व्यक्ती आहेत अशांचे आम्ही हे करणार. आम्हाला नीता अंबानींचा पण पुतळा बाबा, कारण की त्यांनी भरपूर वेळेस साईबाबांना डोनेशन दिलेलं आहे आणि ते नेहमी शिर्डीला येत असतात आणि ते साई भक्त आहेत, त्यामुळे आम्हाला नीता अंबानींचं पण करायचं आहे. तर नेक्स्ट इयरपर्यंत आम्ही त्यांच्या सर्व लीगल काय प्रोसिजर परमिशन्स असतील त्या घेऊन आम्ही नीता अंबानींचा पण पुतळा या म्युझियममध्ये लावण्याचा आमचा विचार आहे.
साईबाबांचं सोडून इतर कुणाकुणाचं आहे? कोण कोण भाविक आहे?
साईबाबांचं सोडून जे छोट्या मुलांना आवडतील ते आयर्न मॅन, वॉल्वरिन, क्रिकेटपटू आहेत, मेसी आहे, रोनाल्डो आहे, Jackie Chan, Jet Li, Bill Gates, Michael Jackson, Mahatma Gandhi आहेत, मदर टेरेसा आहेत, नरेंद्र मोदी साहेबांचा आणि विखे पाटील साहेबांचा आपण केलेला आहे.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, इथे आलेले आप्तेष्ट, तर 15 वर्षापूर्वी साहेबांनी वर ताईंनी उद्घाटन केलं होतं, एक रोपटं लावलेलं होतं आणि त्याचं आता तुमच्यासमोर झाडात रूपांतर आहे. हे सर्वांचे आशीर्वाद आणि बाबांचे हेमंत सरावरती असलेले आशीर्वाद याच्यामुळे झालेले आहे. सर्वांनी वेळात वेळ काढून इथे उपस्थिती लावली, कार्यक्रमाची शोभा वाढवली, याच्याबद्दल Hemant art Shri Saibaba wax museum the wax world तर्फे मी सर्वांचे आभार व्यक्त करते. या दोन्ही म्युझियमचा उद्देश आमचा आहे बाबांची महती जगापर्यंत पोहोचवण्याचा आहे.
शुद्धम शुद्धम रिश्ता शुद्धता का.